आयुष्याचं भंगार केलं रे तिने. भंगार पण लोक आठ रुपये किलोने घेतात.
तुझं वजन किती आहे रे भाई?
सत्तर.
सत्तर गुणिले आठ किती रे भाई?
छप्पन्न.
कॉन्फिडन्स बघ.
तुझ्यासारखे छप्पन्न भेटतील असं बोलली रे.
सिरियस आहे काय?
काल रात्री तिने कॉल केला आणि मला बोलते, I love you baby, I miss you so much, मी तुला सोडून कधीच जाणार नाही. आणि सकाळी फिलिंग संपल्या तिच्या. चला, माझ्या आयुष्यात प्रेमाचं प्रदूषण करून गेली ती.
आणि आजकाल माणसांच्या रक्तात पण प्लास्टिक सापडायला लागली.
प्लास्टिकच्या ताटात जेवतो म्हणून नाही बोलली रे मला. बोलली माझं स्टँडर्ड नाही.
बरोबर बोलली ती. अरे चुत्या, भातासोबत चपाती खातोस तू.
आवडतं मला. बोलतो.
हॅलो, काय बोलता? सगळं ठीक आहे ना? अरे गुड न्यूज द्यायची होती तुम्हाला. वहिनी भेटली आहे मला, ती फायनली हो म्हणाली.
हो बोलणारच ना, पाच लाख सबस्क्रायबर आहेत तुझे.
पर्सनल होतोय.
सुमित, तू काय करतोस माहितीये का?
काय?
लोक दुखत्या नशेवर पाय देतात, तू नाचतोयस.
तातय्या तातय्या हो. असं नको करू रे.
सॉरी, तुम्ही कंटिन्यू करा, मी येतो.
हे सुमित, आमचं सोड रे. नाव काय म्हणालास वहिनीचं?
तुम्ही कोणाला सांगू नका.
बोल.
तुम्ही खास आहे म्हणून सांगतोय. पूजा
मोहिते.
पाटील.
पूजा मोहिते पाटील.
सात ते आठ डान्स क्लासला जाते का?
मोरे इन्स्टिट्यूटची टॉपर.
साई सदन.
दोनशे एक. याच जुळायच्या आधीच तुटलं.
मला बोलली मी पहिला.
अरे मी दहावा होतो. हे पण अकरावा आकडा चांगला असतो हा.
मी येतो.
पूजा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा?